भरतीचे ठळक मुद्दे. पदाचे नाव आग्निशामक फायरमन. एकूण पदसंख्या पस्तीसशे. भरती प्रकार कायमस्वरूपी सरकारी नोकरी. भरती करणारा विभाग राज्य अग्निशमन सेवा विभाग. अर्ज सुरू होण्याची तारीख पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. निवड प्रक्रिया परीक्षा अधिक शारीरिक चाचणी अधिक मेरिट लिस्ट. मुलाखत इंटरव्ह्यू नाही. शैक्षणिक पात्रता किमान शैक्षणिक पात्रता नववी उत्तीर्ण असणे आवश्यक. दहावी एस एस सी उत्तीर्ण, बारावी एच एस सी उत्तीर्ण उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. उमेदवाराने शारीरिक व मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त असणे आवश्यक. ही भरती विशेषतः अशा तरुणांसाठी आहे ज्यांनी उच्च शिक्षण पूर्ण केलेले नसले तरी सरकारी सेवेत सामील होण्याची इच्छा आहे. महत्त्वाच्या तारखा. अर्ज सुरू होण्याची तारीख पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. अर्ज करण्याची अंतिम तारीख अधिकृत पी डी एफमध्ये जाहीर होणार. लेखी परीक्षा तारीख नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अपेक्षित. शारीरिक चाचणी तारीख डिसेंबर दोन हजार पंचवीस अपेक्षित. अंतिम मेरिट लिस्ट जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत प्रकाशित होणार. अर्ज शुल्क सामान्य प्रवर्ग ओपन तीनशे पंचाहत्तर रुपये, O B C E W S दोनशे पन्नास रुपये, एस सी एस टी शंभर रुपये. अर्ज फी केवळ ऑनलाईन पद्धतीने भरावी लागणार आहे. अर्ज करण्याची पद्धत: उमेदवाराने अधिकृत संकेतस्थळावर भेट द्यावी. फायरमन रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस या लिंकवर क्लिक करावे. ऑनलाईन अर्ज फॉर्म भरावा. आवश्यक दस्तऐवज अपलोड करावेत, फोटो, सिग्नेचर, सर्टिफिकेट्स. अर्ज फी भरून अर्ज सबमिट करावा. भविष्यातील संदर्भासाठी अर्जाची प्रिंट काढावी. निवड प्रक्रिया, सिलेक्शन प्रोसेस. निवड प्रक्रिया तीन टप्प्यांमध्ये होईल. एक. लिखित परीक्षा, रिटन एक्झाम. सामान्य ज्ञान, जनरल नॉलेज. चालू घडामोडी, करंट अफेअर्स. गणित, मॅथमॅटिक्स. बुद्धिमत्ता चाचणी, रिझनिंग अबिलिटी. दोन. शारीरिक चाचणी, फिजिकल टेस्ट. आठशे मीटर धावणे ठराविक वेळेत पूर्ण करणे. लांब उडी, लॉंग जम्प. वजन उचलणे, वेट लिफ्टिंग. उंच उडी, हाय जम्प. तीन. अंतिम निवड लेखी परीक्षा अधिक शारीरिक चाचणीच्या गुणांवर आधारित. फायनल मेरिट लिस्ट जाहीर होईल. कोणताही इंटरव्ह्यू नसेल. शारीरिक पात्रता निकष, फिजिकल स्टँडर्ड्स. उंची, हाईट किमान एकशे पासष्ट सेमी. छाती, चेस्ट एक्क्याऐंशी सेमी, फुगवट्यासह शहाऐंशी सेमी. धावणे, रनिंग आठशे मीटर निश्चित वेळेत पूर्ण करणे. वजन उचलणे, वेट लिफ्टिंग ठरलेल्या मर्यादेनुसार. महत्त्वाच्या सूचना: उमेदवाराने शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त व सक्षम असणे आवश्यक. अर्ज केवळ ऑनलाईन स्वीकारले जाणार आहेत. चुकीची माहिती दिल्यास अर्ज रद्द होईल. आरक्षणासंबंधीचे सर्व नियम राज्य शासनाच्या नियमानुसार लागू राहतील. उमेदवाराने परीक्षा व चाचणीसाठी योग्य तयारी करूनच अर्ज करावा. ही भरती का विशेष आहे?
पस्तीसशे मोठ्या जागा उपलब्ध. नववी, दहावी, बारावी पास उमेदवारांसाठी संधी. फक्त परीक्षा अधिक शारीरिक चाचणी अधिक मेरिट लिस्ट. No interview. पारदर्शक प्रक्रिया. स्थिर व सुरक्षित सरकारी सेवा. निष्कर्ष: आग्निशामक भरती दोन हजार पंचवीस ही राज्यातील हजारो तरुणांसाठी एक मोठी संधी आहे. कमी शिक्षण असूनही तुम्ही आता सरकारी सेवेत सामील होऊ शकता. अर्ज प्रक्रिया पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे.